नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. दोन दिवसावर संत तुकोबा, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या palkhi सोहळ्याला सुरुवात होणार आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी जाणार आहे. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुण्याच्या उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महोत्सव समिती, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही दरवर्षी संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करत असतो. याही वर्षी आमची स्वागताची जय्यत तयारी चाललेली आहे आणि म्हणून तथागत गौतम बुद्धापासून, कबीरापासून तर त- माऊली, संत तुकोबाराया यांच्यापर्यंत हा जो संतांचा विचार या विश्वामध्ये मांडला गेलेला आहे तो शांततेचा आहे, माणसाच्या बाजूने उभा करणार आहे. आणि म्हणून ह्या संतांचा विचार लक्षात घेऊन आम्ही दरवर्षी डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने संत तुकोबाराया यांच्या पालखीचं आम्ही मोठ्या उत्साहात स्वागत करतो. याही वर्षी आम्ही मोठ्या उत्साहात स्वागत करणार आहोत. आम्ही आमच्या भागातल्या अ ब प कीर्तनामध्ये जे काम करणारे मान्यवर आहेत, जुने कार्य जे अ ब प महाराज आहेत, जे क महिला आहेत, त्यांचा सन्मान आम्ही palkhi सोहळ्याचे प्रमुख मोरे साहेब, अध्यक्ष, सोहळा प्रमुख यांच्या हस्ते करत असतो. याही वर्षी तो कार्यक्रम आहे. मी तमाम नागरिकांना विनंती करेल, बोपोडी मो मेट्रो स्टेशन या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांची palkhi यावेळेस पंचवीस मिनटं थांबावी अशी आम्ही मोरे स अध्यक्ष त्यांना विनंती केली होती, सोहळा प्रमुखांना विनंती केली. त्यामुळं त्यांनी ती विनंती आमची मान्य केलेली आहे. ते म्हणे यावेळेस प्रयत्न करू की आमच्याकडं palkhi फक्त पाच मिनटं थांबायची, आता बोपोडीमध्ये palkhi ही वीस पंचवीस मिनटं थांबणार आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे. यासाठी उपमहापौर सुनीता वाडेकर आम्ही प्रयत्न केले, त्याला यश आलेलं आहे. बघू आता पालखीच्या दिवशी किती वेळ palkhi आमच्या इथं थांबेल. आणि आनंद, प्रचंड आनंद सगळे वारकरी संप्रदाय बोपोडीतील नागरिकांना आणि पंचक्रोशीतील नागरिकांना झालेला आहे. त्यामुळं पालखीचं दर्शन सर्वांना घेता येईल, सर्वांनी यावं अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.